बळवंत सदाशिव पाटील तथा BS Patil, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यांना बांधकाम आणि सामाजिक क्षेत्रामधील अनमोल योगदानबद्दल बेळगाव येथे राष्ट्रीय पुरस्कार, श्री PN Patil साहेब जीवन गौरव पुरस्कार आणि ज्योतिर्लिंग फाउंडेशन समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रवीण पाटील, शुभम पाटील, बाळासाहेब पाटील, सौरभ पाटील, नृसिंह पाटील, नेताजी साठे आणि ग्रामस्थ चंद्रे.
विधानसभेचे पडघम वाजू लागलेत. इच्छुकांची मोर्चे बांधणी जोरात सुरू आहे. निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदरच मतदारसंघ पूर्ण पिंजून झालेत. उमेदवारी कोणत्या पक्षाची मिळेल याची शाश्वती नसली तरी देखील लढायचं या एकमेव ध्येयानं पछाडलेले इच्छुक मेळाव्यांवर मेळावे घेऊन कार्यकर्त्यांना रिचार्ज करत आहेत. विद्यमान आमदारांचा विकास काम शुभारंभांचा धूमधडाका सुरू आहे. कुणाची कुठून तिकीट मिळते का याची चाचपणी सुरू आहे, तर कुठं निष्ठावंत उमेदवारीसाठी आग्रह धरत आहेत. हे चित्र आहे 288 क्रमांकाच्या राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघांमधील. चला तर आज पाहूया या मतदारसंघाचा अपडेट. विशेष म्हणजे आजच्या या अपडेटमध्ये मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांचे प्लस आणि मायनस असे दोन्ही बाजू आपणास समजतील. त्यासाठी हा रिपोर्ट आपल्याला संपूर्ण पाहायलाच हवा. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Kolhapur Lok Sabha मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी सर्वात मोठा आणि दुर्गम भौगोलिक क्षेत्र असणारा मतदारसंघ म्हणून हा राधानगरी विधानसभा मतदारसंघ ओळखला जातो. आत्ताच्या घडीला महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे इथं प्रतिनिधित्व करत आहेत. महायुतीकडून त्यांची उमेदवारी निश्चित आहे. त्यांच्या विरोधात लढण्यासाठी माजी आमदार KP Patil, Rashtrawadi Ajit Pawar गटाशी फारकत घेऊन महाविकास आघाडीकडे दाखल झालेले AY Patil, माजी आमदार बजरंग देसाई यांचे सुपुत्र राहुलदादा देसाई, काँग्रेसमधून निष्ठावंत म्हणून इच्छुक असणारे गोकुळचे विद्यमान संचालक RK More आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सचिन पाटील माजगावकर असे अनेक इच्छुक आहेत. अजूनही महाविकास आघाडीमधील या मतदारसंघाच्या जागेविषयीचा तिढा सुटलेला नाही. ही जागा कोणत्या पक्षाकडे जाणार याची कल्पना देखील नाही. तरी देखील महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी अनेक जण इच्छुक असल्याचं दिसून येते आणि उमेदवारीसाठी कोणत्याही पक्षाचा झेंडा खांद्यावर घ्यायला आला तरी चालेल, तरी पण लढायचं अशी मानसिकता काही जणांची आहे. असं असलं तरी देखील कोणत्याही पक्षाकडे उमेदवारी आली तरी पहिल्यांदा निष्ठावंतांचा विचार व्हावा अशी महाविकास आघाडीमधील निष्ठावंतांनी मागणी लावून धरली. त्यामुळे या ठिकाणी एकास एक लढत होण्याची चिन्ह दुर्मिळ दिसत असली तरी देखील राजकारणामध्ये कधी केव्हा काय होईल याचा नियम नाही. त्यामुळे इच्छुकांची संख्या उदंड असली तरी देखील वरिष्ठ पातळीवरून हालचाल झाल्यानंतर अनेक जण माघार घेऊन काटाजोड लढत देखील होऊ शकते.
झालेल्या लोकसभेला महायुतीला जोरदार फटका बसल्यामुळे अनेकांनी आपला मोर्चा महाविकास आघाडीकडे वळवला, त्यामुळे येथील निष्ठावंतांची गोची झाल्याचं दिसून येते. तसं पाहिलं तर या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांचंच प्राबल्य राहिलंय. शिवसेनेचं फक्त अस्तित्व होतं, पण तरी देखील दोनदा आमदारकीचा बहुमान शिवसेनेला मिळालाय. अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधील अंतर्गत कलहामुळेच हे घडून आलं हे सत्य आहे. पण मिळालेल्या संधीचा फायदा घेत विद्यमान आमदारांनी आता आपलं चांगलं बस्तान बसवलंय. विरोधकांकडून मेळावे, बैठकांचा जोर सुरू असताना आमदारांनी मात्र विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने कामाचा प्रचार आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अशा दोन्ही गोष्टी एकत्रित साधण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. आता इथून पुन्हा आपण इच्छुक असणाऱ्या विद्यमान आमदारांसह सर्वांचेच प्लस मायनस पॉईंट पाहूया. आतापर्यंतच्या काळात झालेली नव्हती इतकी विकास कामे गेल्या 10 वर्षात केलेली आहेत आणि हीच माझी सर्वात मोठी जमेची बाजू आहे असा विश्वास विद्यमान आमदारांना आहे. त्याबरोबरच इतर पक्षातील नेते मंडळींशी असणारे स्नेहपूर्ण संबंध, युवक वर्गाशी असणारं आपुलकीचं नातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण 10 वर्षात मतदारसंघाशी कनेक्ट असल्यामुळेच ही लढाई विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर यांना सोपी जाईल अशी शक्यता आहे. आता आंबेडकरांच्या कमकुवत बाजूंचा विचार करायचा झाला तर 2.5 वर्षापूर्वी सत्ता पालटावेळी मूळ शिवसेना पक्षाशी घेतलेली फारकत, विरोधकांकडून सुरू असलेला कॉन्ट्रॅक्टर लॉबीचा विषय आणि लोकसभा निवडणुकीत महायुतीची झालेली पिछेहाट अशा मोजक्याच पण चिंतन करायला लावणाऱ्या गोष्टी आमदार प्रकाश आंबेडकर यांना धोका देऊ शकतात. आता इच्छुक असणारे माजी आमदार के.पी. पाटील यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाविकास आघाडीमधील प्रमुख नेत्यांशी असलेल्या चांगल्या संबंधामुळे उमेदवारीसाठी केपींचा विचार प्रामुख्यानं होऊ शकतो. बिद्री साखर कारखान्याच्या माध्यमातून देशात चांगल्या प्रकारचा दर दिल्यामुळं आणि कारखाना व्यवस्थित चालण्याच्या हातोटीमुळं के.पी. पाटील यांना ज्येष्ठ वर्गातून चांगला पाठिंबा मिळू शकतो. त्याबरोबरच या विधानसभा मतदारसंघाचा अनुभव, कार्यकाळात केलेली विकास कामे आणि राष्ट्रवादीच्या मतदानाचं फिक्स पॉकेट अशा जमेच्या बाजू त्यांच्या ठरतात. तर वयाचं भान राखून या शर्यतीतून त्यांनी माघार घ्यावी असा एक निर्माण होत असलेला विचार केपींसाठी अडचणीचा ठरू शकतो. गेली अनेक वर्षे उठायचं आणि थांबायचं, उठायचं आणि थांबायचं असा पावित्र्य घेतलेले, पण यावेळी काही झालं तरी लढायचंच या विचारानं पेटून उठलेले AY Patil यांचा विचार करायचा झाला तर गेल्या अनेक वर्ष थांबून दुसऱ्याला संधी दिल्याची भावना तळागाळापर्यंत पोहोचवली तर त्याचं रूपांतर सहानुभूतीमध्ये होऊन त्याचा परिणाम होऊ शकतो. तसेच आजपर्यंतच्या विधानसभा निवडणुकीत राधानगरी तालुक्याला फक्त 3 वेळा आमदारपद मिळाले. या विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त मतांचा तालुका असून देखील आमदारकीचा बहुमान मिळवण्याच्या बाबतीत हा मात्र तालुका नेहमीच उपेक्षित राहिल्यामुळं राधानगरीकरांचा स्वाभिमान जागृत झाला तर ही त्यांच्या जमेची प्रमुख गोष्ट बनणार आहे. तर मागील काळात अनेक वेळा केलेल्या स्थित्यंतरावेळी आलेल्या अपयशानं नेमकं बस्तान कुठं बसवायचं याचा आडाखा बांधता न आल्याचा दुष्परिणाम त्यांना भोगावा लागू शकतो.
लोकसभेनंतर भाजपच्या पदांचा त्याग करून महाविकास आघाडीत सामील झालेले राहुलदादा देसाई हे देखील वडिलांनी म्हणजेच बजरंगाना देसाई यांनी केलेल्या सामाजिक कार्याच्या पुण्याईवर रिंगणात आपलं नशीब आजमावताना दिसणार आहेत. राधानगरी विधानसभा मतदारसंघाला नवीन चेहरा हवा आहे आणि मी क्लिअर आहे, त्यामुळे मी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी अनेकांनी दावेदारी केली असली तरी देखील निष्ठावंत म्हणून काँग्रेसचे RK More यांना संधी द्या अशी मागणी राधानगरी तालुका काँग्रेसकडून वरिष्ठांकडे या अगोदरच पोहोचवली गेली आहे. स्वराज्य सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय असणारे युवराज येडुरे हे देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर लढणार हे निश्चित आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सचिन पाटील माजगावकर हे देखील निष्ठावंत म्हणून उमेदवारीसाठी आग्रही असल्याचे समजते आणि त्यांनी मातोश्रीवर यासाठी फिल्डिंग लावल्याचे दिसते. आता महाविकास आघाडीमधील कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, त्यावर निष्ठावंतांना संधी मिळणार की पुन्हा एकदा बाहेरून आयात केलेल्या उमेदवाराच्या खांद्यावर झेंडा दिला जाणार, तालुक्याचा स्वाभिमान जागृत होऊन मतदान होणार की विकास कामांचा लेखाजोखा मांडला जाणार, विद्यमान आमदारांवर असलेला शिक्का विकास कामाच्या गंगेत धुवून जाणार की जनतेला विश्वासात न घेतल्याचा फटका बसणार, मेहुण्या पाहुण्यातील वाद मिटणार की दोघांच्या भांडणात पुन्हा एकदा तिसऱ्याचा लाभ होणार. आतापर्यंतच्या कार्यकाळात सलग तिसऱ्यांदा निवडून येण्याची संधी एकाही नेत्याला या तालुक्यात मिळालेली नाही. त्यामुळं राधानगरी तालुका ही परंपरा कायम ठेवणार, ही परंपरा मोडीत काढणार हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते? राधानगरीमधून कोण होईल आमदार हे तुम्ही देखील आमच्या कमेंट बॉक्समधून जगाला सांगू शकता. तेव्हा कमेंट करा आणि हा रिपोर्ट लाईक आणि शेअर देखील करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.